नमस्कार, मी आपलं स्वामी रेसिपीमध्ये खूप खूप मनापासून सगळ्यांचं स्वागत करते. तर आज मी रेसिपी वगैरे काही बनवणार नाही स्वतः. आज आपली बच्चा पार्टीच चुलीवरची मॅगी आणि पकोडे बनवणार आहेत. तर त्यासाठी सगळ्यात आधी आपल्या स्वामी रेसिपी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर पटकन करून टाका. चला तर बघूया मग.
नमस्कार, आज आपला हा मॅगी बच्चा पार्टी ब्लॉग चालू आहे. तर चला आपण बघूया, आपण आज चुलीवरच मॅगी बनवणार आहोत. त्यासोबत मस्त गरमागरम असे पकोडे आणि त्यासोबतच चहा. तर चला आपण बघूया कसं इथे चालू.
हां,
हळूहळू
मीठ टाकून दे.
हा मीठ जेव्हा मॅगी सोडली का तेव्हा टाका.
तू दे दीदीला दे.
बस स्टॉप कर. बरोबर आहे.
मीठ टाकायचं आता. दे पाहिजे मॅगी आता.
नाही, हे पूर्ण दे.
पूर्ण दे माझ्याकडं.
दे दे ना दीदीला दे.
पटपट दे. हा दे परी दे.
ते पण दे.
हा दे आता पूर्ण दे.
दे भाऊ, हे पूर्ण दे.
आत्ताच आलेली ती त्यांच्या लेक्चरला गेलेली होती. चल मग आज आपण मॅगी बनवतोय टाईप ऑफ पहाडी. आणि बघा आपण इथे मॅगी टाकून घेतलेली. थोडंसं उकळून गेली की मग आपण याच्यात मसाले पण सोडणार आहोत. स्टॉप.
असा व्हिडिओ येऊ दे, नको.
चीज.
त्यांना काढताच आलं नाही. काय सगळ्यांच्या डोळ्यात उडतं इथे. फक्त शांत.
अरे गुरु झालंय आता. अख्खी जमली. वर उचलेल तेव्हा ना. से चीज. चिवसारखी ऍक्टिंग करायला बघते पागल. तर आपण बघू शकता आता इथे आपली मॅगी पकोडे हे सर्व झालेले आहे ना. आता हा आपला व्लॉग संपत आलेला आहे. चला मग आपण बघूया काय सुंदर झालेलं आहे असं. चला मग आपण खाऊन पण बघूया कसं लागतं काय. कशी झाली मॅगी? कसे झाले पकोडे? पण खा.
त्याच्यात पाणी का ग तांब्यात?
चला आता आपण टेस्ट करून बघूया कशी लागते. काय मॅगी झाली रे, काय सुपर्ब.
हा, पप्पाला पण दे ना.
देते घेऊन जा.